आमदार बोरणारे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उसळला जनसागर. विकासासाठी वैजापूरचा गोवर्धन उचलला आपल्या करंगळीवर. आज सत्तावीस सत्तावीस जुलै आमदार रमेश पाटील बोरणारे यांचा वाढदिवस. वैजापूरचे आमदार बोरणारे यांनी वैजापूर शहरासोबत तालुक्याचा कायापालट करण्याचा विडा उचललेला आहे असं म्हणायला हरकतच नाही. जेव्हापासून रमेश बोरणारे आमदार या पदावर विराजमान झाले तेव्हापासून वैजापूर तालुक्याच्या विकासामध्ये खंडच पडलेला नाही. विकासाच्या प्रत्येक वळणावर कितीही चढ उतार आले, परंतु त्या गोष्टीची पर्वा न करता आपले विकास कार्य चालूच ठेवले. मग रामकृष्ण जल उपसा सिंचन योजनातील शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय असो किंवा वैजापूर तालुक्यातील नवीन साखर कारखान्याचा विषय असो, या निर्णयामुळे निदान वैजापूर तालुक्यातील शेतकरी वर्ग सुखावलाच आहे. परंतु या दोन गोष्टीवरच आमदार थांबलेले नाहीत. त्यांनी वैजापूर शहरातील रस्ते सुशोभीकरण करण्यासाठी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला व त्या माध्यमातून वैजापूर शहराचा विकाससुद्धा घडत आहे. वैजापूर शहरासोबत वैजापूर तालुक्यात सुद्धा विकासासंदर्भात आमदार बोरणारे यांनी विकासाचा गोवर्धन पर्वत आपल्या एका करंगळीवर उचललेला आहे असे म्हणायला सुद्धा वावगे ठरणार नाही. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, उपनगराध्यक्ष साबेर खान, सभापती रामहरी बापू जाधव, नगरसेवक पारस घाटे, ज्ञानेश्वर टेके, राजेंद्र साळुंके, श्रीकांत साळुंके, आमिर अली, डॉक्टर राजीव डोंगरे, बाबासाहेब जगताप, अमोल बोरणारे, कपिल खैरे, रणजित चव्हाण, अक्षय कुलकर्णी, प्रमोद कुलकर्णी, कमलेश आंबेडकर सह सर्व महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या या प्रसंगी उपस्थित होत्या.
वैजापूरकर आयोजित वैकुंठवासी प्रमोदवीर प्रल्हादगिरीजी महाराज यांच्या एकशे शहात्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाचे स्वतः ईश्वर घोषणा. सरांनी या सप्ताहाची नोंद एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवली आहे.